इच्छितो. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या जाहिरातीत एसईबीसी आरक्षण लागू झाल्यानंतर ईडब्ल्यू एस प्रवर्गातील मराठा उमेदवारांना एसईबीसी ओपन प्रवर्गात जाण्याची मुभा लोकसेवा आयोगाने दिली होती.
थोडक्यात एकदम.
परंतु त्या काळामध्ये एकूणच महसूल यंत्रणा निवडणूक कामात व्यस्त असल्याने त्यामुळे मराठा उमेदवारांना वेळेवर प्रमाणपत्र उपलब्ध झाले नाहीत. तसेच आयोगाने देखील मराठा उमेदवार ईडब्ल्यू एस प्रवर्गात आपल्या इच्छेने राहू शकतात असे चुकीचे मार्गदर्शन केले. त्यामुळे काही विद्यार्थी ईडब्ल्यू एस वर्गातच राहिले. एकूणच ही जाहिरात प्रक्रिया न्यायालयीन प्रकरणामध्ये अडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक मराठा उमेदवार हे ईडब्ल्यू एस प्रवर्गात राहिल्याने कायदेशीर पेच निर्माण होणार आहे किंवा तशी शक्यता आहे. या ईडब्ल्यू एस प्रवर्गातील मराठा उमेदवारांना परीक्षा आयोग परीक्षा आयोग होण्यापूर्वीच ईडब्ल्यू एस किंवा एसईबीसी ओपन किंवा एसईबीसी प्रवर्गात जाण्याची संधी पुन्हा उपलब्ध द्यावी ही विनंती आहे. पंधरा दिवस, एखादा महिना ही परीक्षा पुढे ढकलता आली तर हरकत नाही, पण मराठा उमेदवारांना एसईबीसी आरक्षणाचा लाभ घेता आला पाहिजे आणि ही जाहिरात न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकली नाही पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. अध्यक्ष गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये कृषी विभागाची जाहिरात आली नाही.
ठीक आहे, बस, एकच, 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 एकच.
कृषी विभागाला दोनशे अठ्ठावन्न पदे भरण्याची परवानगी वित्त विभागाने दिली आहे. या पदाचा येणाऱ्या जाहिरातीमध्ये समावेश करावा आणि मराठा उमेदवारांना, कृषी उमेदवारांना एकदाच न्याय देता येतो. एक महिना पुढे ढकलावी आणि कृषीला याचा समावेश करावा, एक जाहिरात काढावी अशी माझी मागणी आहे.
अबू आझमी साहेब.
Marathwada Neta यूट्यूबमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, जरांगे पाटील संघर्ष योद्धा यांनी मोठ्या प्रमाणात मराठा युवकांना, मराठा विद्यार्थ्यांना सवलतीच्या संदर्भात जीवाचं रान केलं, संघर्ष केलं. पण त्याचबरोबर या संदर्भात लोकसेवा आयोगाच्या ज्या जाहिराती निघाल्या त्या जाहिरातीमध्ये असलेल्या तांत्रिक बाबी, तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून जाणीव ठेवणं आणि ही भूमिका औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सातत्यानं ट्विटरच्या माध्यमातनं सभागृहात भेट घेऊन, मुख्यमंत्र्याला भेटून, राज्यसेवा आयोगाच्या लोकांना भेटून या घडामोडीसाठी प्रयत्न केला आणि काल म्हणजे बारा जुलै रोजी महाराष्ट्र सरकारच्या राज्यसेवा आयोगानं या संदर्भात तशा प्रकारचं पत्र काढलेलं आहे. या संदर्भात अभिमन्यू पवार यांनी जे ट्विटरवर ट्विट केलं, जे सभागृहात बोलले आणि जो अध्यादेश निघाला हा आम्ही सर्व यूट्यूबवर टाकत आहोत. पण लोकांना माहिती पाहिजे की राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची जाहिरात एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला निघाली होती. ती परीक्षा अठ्ठावीस एप्रिल चोवीसला होणार होती. दरम्यानच्या काळात एस ई बी सी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण दिल्याने आठ मे दोन हजार चोवीस रोजी सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना एस ई बी सी दाखले जमा करण्यासाठी वेळ मिळावा म्हणून पुढे परीक्षा ढकलून सहा जुलै दोन हजार रोजी चोवीस रोजी घेण्याचे ठरले. दरम्यान मराठा समाजातील अनेक विद्यार्थ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. त्यांना ऑनलाईन अर्जावरील ओपन ई डब्ल्यू एस प्रवर्ग बदलून ओ बी सी करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांनी टोकाचे प्रयत्न केले. दरम्यान एप्रिल आणि मे महिन्यात राज्यातील प्रशासकीय यंत्रणा लोकसभेच्या आचारसंहितेमुळं आठ हजार मराठा विद्यार्थ्यापैकी ते आठ ते दहा हजार ऐंशी हजार विद्यार्थ्यापैकी आठ ते दहा हजार विद्यार्थ्यांना एस सी बी सी प्रमाणपत्र विहित वेळेत उपलब्ध झाले, बाकीच्यांना मिळू शकले नाही. एकाच वेळी दोन प्रवर्गाचा लाभ घेता येत नसल्याने मोठा कायदेशीर गुंता निर्माण झाला आणि सत्तर हजार मुलांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही आणि यासाठी ही प्रक्रिया न्यायालयात जाऊन थांबण्यापेक्षा त्यासाठी एम पी एस सी करणाऱ्या मराठा समाजातील शेकडो विद्यार्थ्यांना आमदार अभिमन्यू पवार यांनी एस एम एस फोनद्वारे पाठपुरावा मुलांनी केला. आमदार अभिमन्यू पवार यांनी यावेळा लोकांशी बोलून मराठा समाजातील ई डब्ल्यू एस मधील मराठा तरुणांना एस ई बी सी प्रवर्गातील जाण्याची संधी परीक्षेच्या काळात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता. अकरा जुलै रोजी सभागृहात हा मुद्दा उपस्थित करून अभिमन्यू पवार यांनी ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी प्रवर्गासंदर्भात आयोगाच्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे गोंधळ झाल्याची बाब रेकॉर्डवर आणली. माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून विद्यार्थ्याची बाजू मांडली. अभिमन्यू पवार यांचा मुद्दा रेकॉर्डवर आणण्याच्या भूमिकेतून त्यांनी मुख्यमंत्र्यांना तसेच बारा जुलै रोजी शासनाकडे मार्गदर्शक पत्र व भूमिका स्पष्ट करण्यासाठी सांगितले. हा निर्णय झाल्यामुळं सत्तर हजार मराठा विद्यार्थ्यांना न्याय मिळणार आहे. परीक्षेची दारं खुली होणार आहे. कात्री सापडलेले विद्यार्थी यापासून मुक्त होणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र राज महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं दिनांक बारा जुलै चोवीस रोजी रा महाराष्ट्र राज्य राज्य नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस जाहिरात क्रमांक चारशे चौदा अब्लिक दोन हजार तेवीस दिनांक एकोणतीस डिसेंबर तेवीस या संदर्भात जे झालं ते सर्व ते सभागृहात बोलले. यामुळं या सर्व गोष्टीचा विचार करत असताना पंधरा जुलै चोवीस रोजी व दोन हजार चोवीस रोजी चौदा वाजता ते दिनांक चौदा ऑगस्ट चोवीस रोजी तेवीस वाजून एकोणसाठ पर्यंत विकल्प सादर करण्याची कार्यवाही करण्यासंदर्भात हे सांगण्यात आलेलं आहे. यानुसार जी जाहिरात दिनांक एकोणतीस डिसेंबर तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली, दिनांक चोवीस जानेवारी चोवीस, आठ मे चोवीस व तीस मे चोवीस रोजी प्रसिद्धी शुद्ध शुद्धीपत्रकामधील इतर अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल नाही अशा प्रकारचं पत्र उपसचिव जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या वतीनं निघालेलं आहे. मित्र हो, एका बाजूला मराठा आरक्षणासाठी पाठपुरावा करत असताना मनोज जरांगे पाटील हे युद्ध पातळीवर गरजवंद्यासाठी आंदोलन करत असताना दुसऱ्या बाजूला युवकांना न्याय मिळाला पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून ते जे प्रयत्न आमदार अभिमन्यू पवार यांनी केले ते आम्ही यूट्यूबवर स्क्रिप्ट तसंच ते सभागृहात जे बोलले ते आणि शासनाचा निर्णय हा लागलेला आहे. Marathwada Netaच्या वतीनं, Marathwada Neta यूट्यूबच्या वतीनं आम्ही आमदार अभिमन्यू पवार त्यांच्याशी संपर्कात असलेले युवक आणि शासनाला धन्यवाद देऊ इच्छितो आणि या ड्युटी यूट्यूबच्या माध्यमातून युवकांना विनंती करू इच्छितो की आपण या बदललेल्या नियमाचा, कायद्याचा, अध्यादेशाचा वापर करावा आणि जो आपल्याला लाभ होणार आहे, ज्या परीक्षा ऑगस्टमध्ये होणार आहेत, हे सर्व विवरण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं काढण्यात आलेलं आहे. मित्र हो, सर्वांचं अभिनंदन करत असताना, धन्यवाद देत असताना लाभार्थी विद्यार्थ्यांनी याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे. ही आमची यूट्यूबची लिंक आणि ह्यावरील सर्व मॅटर अधिकात अधिक लोकांपर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.